ओम नमो पार्वती पतये, हर हर महादेव. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपण वर्षभरात खूप सारे व्रतवैकल्य करतो. प्रत्येक व्रत वेगवेगळ्या पद्धतीने सोडलं जातं. त्याप्रमाणेच आपण जे हरतालिकेचं व्रत केलेलं आहे तो उपवास सोडण्याची देखील एक पद्धत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिकेचा उपवास कसा सोडायचा, उत्तर पूजा कशी करायची, कोणता नैवेद्य दाखवायचा याबद्दलची सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला उपवास सोडायची पद्धत लक्षात येईल, नैवेद्य काय दाखवायचा तेही लक्षात येईल आणि पूजा साहित्याचं काय करायचं हेही तुमच्या लक्षात येईल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम नमो पार्वती पतये हर हर महादेव असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कोणतीही पूजा आपण जी मांडतो तिची उत्तर पूजा आपल्याला करावी लागते. उपवास केला तर त्या उपवासाला आपण दुसऱ्या दिवशी सोडतो, काही उपवास संध्याकाळी सोडतो, काही उपवास दुपारपर्यंतच असतात, काही उपवास पूजा केल्यानंतर लगेचच सोडले जातात. तर हरतालिकेचं जे व्रत आहे ते व्रत आपल्याला संपूर्ण दिवसभर करायचं असतं, रात्री देखील करायचं असतं. दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा करून आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. काही महिला हा उपवास गणपती बाप्पाचं आगमन झालं की त्यानंतर सोडत असतात, कारण हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशीच लाडक्या गणपती बाप्पाची आपण स्थापना करत असतो. तर आपण जर हा उपवास सोडला नाही हरतालिकेचा आणि डायरेक्ट दुसऱ्या दिवशी गणेश चतुर्थीचाही उपवास धरला तर हा उपवास आपल्याला मात्र लागू होत नाही. पण हरतालिकेचाही उपवास करायचा आहे, गणेश चतुर्थीचाही उपवास करायचा आहे, तर दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी साबुदाण्याची खिचडी खाऊन हा हरतालिकेचा उपवास सोडू शकता. आपल्याला उत्तर पूजा दुसऱ्या दिवशी करायची असते. आपण जी हरतालिकेची पूजा मांडलेली असते ती पूजा आपल्याला उचलायची असते. तर ज्या महिलांनी मंदिरात जाऊन पूजा केलेली असेल हरतालिकेची त्यांना उत्तर पूजा करण्याची गरज नाही. मात्र ज्यांनी घरी वाळूचं शिवलिंग तयार करून पूजा मांडलेली असेल त्यांना उत्तर पूजा करावी लागणार आहे. उत्तर पूजा करण्यासाठी आपल्याला दही भाताचा नैवेद्य बनवायचा आहे, काकडी लागणार आहे, त्याचबरोबर पाणी लागणार आहे. पाणी, दही भाताचा नैवेद्य आणि काकडी घेऊन आपण जिथे पूजा मांडलेली आहे तिथे जायचं. हातामध्ये अखंड अक्षता घ्यायच्या थोड्याशा आणि शंकर पार्वतीला मनोमन नमस्कार करायचा, त्यांचं नामस्मरण करायचं आणि त्या अक्षता हातात ठेवून अशी प्रार्थना करायची आहे की मी जी काही साध्या भोळ्या पद्धतीने पूजा मांडली देवा ती स्वीकार कर आणि माझं इच्छित फळ मला मिळू दे, आणि असं बोलून त्या अक्षता आपल्याला पूजेला अर्पण करून द्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला दही भाताचा नैवेद्य त्या पूजेला दाखवायचा आहे, काकडीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तो नैवेद्य दाखवून झाला की ती पूजा आपल्याला उचलून घ्यायची आहे. ज्या पत्री असतील त्या बाजूला करून घ्यायच्या, वाळू बाजूला करून घ्यायची, तुम्ही काही दक्षिणा ठेवलेली असेल तर ती बाजूला करायची, फुले बाजूला करायची. फुलं पानं तुम्ही वाहत्या पाण्यात विसर्जित करून द्यायचे आहे. जे तुम्ही नारळ अर्पण केलेलं असेल पूजेला ते देखील तुम्ही वाहत्या पाण्यात विसर्जित करून द्यायचं आहे. जी फळं असतील ती तुम्ही ब्राह्मणांना देऊन टाकू शकता किंवा मग तुम्ही घरी स्वतः ती फळं खाल्ली तरीही चालेल. दक्षिणा तुम्ही ब्राह्मणांना देऊन टाकायची आहे किंवा महादेवाचं मंदिर असेल तर तिथे दानपेटीत ती दक्षिणा तुम्ही नेऊन टाकायची आहे. आणि वाळू मात्र तुम्ही एखाद्या झाडाच्या बुडाशी किंवा तुमच्या गॅलरीमध्ये काही कुंड्या असतील तर तिथे ती वाळू तुम्ही थोडी थोडी प्रत्येक कुंडीत टाकून दिली तरीही चालेल. फक्त पूजा साहित्याचं विसर्जन करताना ते कोणाच्याही पायंदळी येणार नाही एवढी काळजी आपण घ्यायची आहे. उपवास सोडण्यासाठी दहीभात खाऊनच उपवास सोडायचा आहे. दहीभात जो बनवलेला असतो तो भात आपल्याला अळणी बनवायचा असतो. त्या भातामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नसतं. दही भात आणि थोडीशी वरून साखर टाकून तुम्ही तो दहीभात खाऊन हरतालिकेचा उपवास सोडायचा आहे. काही ठिकाणी या उपवासाला काकडी खाल्ली जाते, काकडी खाऊन हरतालिकेचा उपवास सोडला जातो. एक थोडंसं अंतर बदललं की प्रथा परंपरांमध्ये बदल होतो. त्याप्रमाणे तुमच्याकडे जर दहीभात खाण्याची पद्धत असेल तर दहीभात खाऊन उपवास सोडा, काकडी खाण्याची पद्धत असेल तर काकडी खाऊन उपवास सोडा. या व्यतिरिक्त काही ठिकाणी वरण भात भाजी पोळी बनवले जाते, त्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि तेच खाऊन उपवास सोडला जातो. तर तुमच्याकडे काय पद्धत आहे ते मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. जर तुम्ही गणेश चतुर्थीचा उपवास पकडणार असाल तर गणपती बाप्पाचं आगमन झालं की गणपती बाप्पाची स्थापना झाली की गणपती बाप्पाला आपण जो नैवेद्य दाखवतो त्या नैवेद्य दाखवल्यानंतर देखील तुम्ही दहीभात खाऊन हा हरतालिकेचा उपवास सोडू शकता. मात्र आदल्या दिवशी तुम्ही फळांवर उपवास केलेला आहे, दुसऱ्या दिवशीही गणेश चतुर्थीचा उपवास तुम्ही फळांवरच करत आहात तर तुम्हाला हरतालिकेच्या उपवासाचं किंवा गणेश चतुर्थीच्या उपवास कोणत्याही उपवासाचं फळ मिळणार नाही. त्यामुळे हरतालिकेचा उपवास शक्यतो सकाळी तुम्ही सोडून घ्यायचा आणि त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पाची स्थापना होईपर्यंत परत उपवास पकडू शकता. उत्तर पूजेमध्ये माता पार्वतीला तुम्ही जे शृंगार साहित्याने ओटी भरलेली असते, जे शृंगार साहित्य अर्पण केलेलं असतं ते साहित्य देखील उचलून तुम्ही एखाद्या सौभाग्यवती महिलेला दान करा किंवा मग तुम्ही स्वतःही ते मेकअपचं सामान वापरलं तरीही चालेल. समजा तुम्ही हरतालिकेची पूजा एखाद्या मंदिरात जाऊन केलेली असेल तर तिथे देखील तुम्ही दही भाताचा किंवा काकडीचा नैवेद्य किंवा तुमच्याकडे ज्या पद्धतीने नैवेद्य दाखवला जातो तो पदार्थ नैवेद्य स्वरूपात तिथे घेऊन जायचा आहे. तिथे जाऊन तुम्ही महादेवाचं दर्शन घ्यायचं, नामस्मरण करायचं, मी जी काही पूजा केली त्याचा स्वीकार कर असं देवाला सांगून नमस्कार करून नंतर तुम्ही घरी येऊन हा उपवास सोडू शकता. काही महिलांना गणेश चतुर्थीनिमित्त गावी जायचं असेल, गावाकडे गणपती स्थापना करण्यासाठी जायचं असेल तर मग काय करायचं? उत्तरपूजा तर मात्र आपल्याला करावी लागणार आहे. समजा तुम्ही घरात पूजा मांडलेली आहे हरतालिकेची, त्याच दिवशी तर तुम्हाला लगेच उत्तरपूजा करता येणार नाही. मग काय करायचं? दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर जाणार असाल तर तुम्ही रात्री बारापर्यंत जागरण करा. रात्री बारानंतर उत्तरपूजा करा. दही भाताचा नैवेद्य पूजेला दाखवून घ्या आणि उत्तरपूजा करा. म्हणजे पूजा उचलून घेऊन तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर गावाला जाण्यासाठी निघू शकता. तुम्ही गणेश चतुर्थीचा उपवास केलेला आहे तरीही ज्यावेळेस तुम्ही उपवास सोडाल गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर गणेश चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी, तर त्या दिवशी तुम्हाला दही भात खाऊनच उपवास सोडायचा असतो. पण हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही उपवास करत आहात तर उपवासाला फक्त फळच खायचे नाही, तर तुम्हाला साबुदाण्याची खिचडी देखील आवर्जून खायची आहे. म्हणजे तुमचा हरतालिकेचा उपवास सुटला जाईल. आणि गणेश चतुर्थीचा उपवास मात्र तुम्हाला दही भात खाऊनच सोडायचा आहे. उपवास तुम्ही हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी सकाळी सोडू शकता. गणेश चतुर्थीचा उपवास करायचा असेल तर त्या दिवशी संध्याकाळी सोडू शकता. फक्त एक काळजी घ्या, उपवास सोडताना खूप वेळ जास्त वेळ उपवास करू नका, उपाशी राहू नका, त्यामुळे आपल्याला त्रास होऊ शकतो. शेवटी काय, शरीर आपली एक उत्तम संपत्ती आहे. आपली काळजी घ्या, देवाला मनोभावे नमस्कार करा आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच हरतालिकेचा उपवास सोडा, दही भाताचा नैवेद्य दाखवा, उत्तर पूजा करा. पूजा साहित्य कुठेही कोणाच्या पायंदळी येणार नाही याची काळजी घ्या. उत्तर पूजा केलेली वाळू देखील इकडे तिकडे टाकू नका. ती वाळू तुम्ही एखाद्या झाडाच्या बुडाशी टाका. शहरात राहत असाल तर झाडाच्या कुंड्यांमध्ये टाका. उत्तर पूजा करा आणि मगच हरतालिकेचा उपवास सोडा. तर आमच्या भागात तरी दहीभात खाऊन उपवास सोडण्याची पद्धत आहे. दहीभात खाल्ला जातो. त्यानंतर तुळशीची उत्तरपूजा करताना हरतालिकेची जिथे पूजा मांडलेली आहे तिथे पूजा करायची, तिथे दहीभाताचा नैवेद्य दाखवायचा, थोडीशी काकडी तिथे अर्पण करायची, काकडीचा थोडासा भाग तिथे अर्पण करायचा. त्यानंतर आपल्या तुळशीची पूजा करायची, तुळशीला थोडीशी काकडी अर्पण करायची. त्यानंतर दहीभात आणि काकडी खाऊन नैवेद्य सोडला जातो. तर तुमच्याकडे हरतालिकेचा उपवास सोडण्याची पद्धत कशी आहे, कोणता पदार्थ हरतालिकेचा उपवास सोडण्यासाठी वापरला जातो ते मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिकेची उत्तरपूजा कशी करायची, पूजा साहित्याचं काय करायचं, हरतालिकेचा उपवास सोडण्यासाठी कोणता पदार्थ खायचा याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर आजच आपल्या nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या शेजारी बेल आयकॉन दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.